दोन हजार चोवीस चंद्रग्रहण चार राशींसाठी ठरणार लकी. अठरा सप्टेंबरपासून जगणार राजासारखं जीवन. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. भारतीय वेळेनुसार सप्टेंबर अठरा रोजी सकाळी सहा वाजून अकरा मिनिटे वाजता चंद्रग्रहण सुरू होईल. हे चंद्रग्रहण सकाळी दहा वाजून सतरा मिनिटे वाजता संपेल. हा चंद्रग्रहणाचा काळ काही राशींसाठी सुखाचा ठरू शकतो. चंद्रग्रहण संपल्यानंतर दोन आठवडे तुम्ही सुखात जगाल. या काळात तुमच्या धन संपत्तीत वाढ होईल. तुम्ही ऐशो आरामाचं जीवन जगाल. तुम्ही ज्या गोष्टीचा स्वप्न बघत होता ते तुमचे स्वप्न या दिवसात पूर्ण होणार आहेत. तर या भाग्यवान राशी नेमक्या कोणत्या आहेत ते जाणून घेऊया. वृष रास. या काळात वृष राशीच्या लोकांना नशिबाची पूर्ण साथ मिळेल. प्रदीर्घ प्रलंबित कामं पूर्ण होतील. यासोबतच तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत चांगला वेळ घालवाल. लक्ष्मीच्या कृपेने तुम्हाला अपेक्षित आर्थिक लाभ मिळू शकतो. तुम्हाला तुमच्या मुलांकडूनही काही चांगली बातमी मिळू शकते. जर तुम्ही एखादं वाहन किंवा मालमत्ता खरेदी करण्याचा विचार करत असाल तर हा काळ शुभ ठरेल. शेअर मार्केट आणि सट्टा मार्केटमध्ये पैसे गुंतवणं फायद्याचं ठरेल. आरोग्यही चांगलं राहील, पण आपल्या आहाराची विशेष काळजी घ्या. तब्येत बिघडण्याचे संकेत आहेत. तुम्ही ज्या गोष्टीचा स्वप्न पाहत होता ते तुमचं स्वप्न पूर्ण होणार आहे. मिथुन रास. मिथुन राशीच्या दहाव्या घरात चंद्रग्रहण होणार आहे. यामुळे या काळात तुमची संपत्ती वाढेल. तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात, ज्यात तुम्हाला अफाट यश मिळेल. जे तुम्हाला बऱ्याच काळापासून त्रास देत आहेत ते आता तुमच्या मार्गातला अडथळा बनणार नाहीत. या काळात तुम्ही पैसे वाचवू शकता, पैसे कमवू शकता आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत करू शकता. तुमची प्रगती पाहून तुमच्यावर जळणाऱ्या लोकांना त्रास होणार आहे. या दिवसात तुमच्या शत्रूंचा नाश होणार आहे. तुम्हाला जे लोक सतवत होते त्यांना त्यांच्या कर्माचा फळ भेटणार आहे. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या पाचव्या घरात चंद्रग्रहण होणार आहे. त्यामुळे यानंतरच्या काळात तुम्ही परदेशात जाण्याची शक्यता आहे. करिअरच्या दृष्टीने चांगले दिवस सुरू होतील. मुलांकडून चांगली बातमी ऐकायला मिळेल. येत्या काळात ऐशो आरामात तुमचं आयुष्य व्यतीत होईल. या काळात तुमचं आरोग्य चांगलं राहील. तुमचा आत्मविश्वास वाढेल. यासोबतच लक्ष्मी देवीच्या कृपेने उत्पन्नाचे नवे स्रोत उपलब्ध होतील. धनुरास. चंद्रग्रहणाचा धनु राशीवर देखील चांगला परिणाम होणार आहे. या काळात मित्रांच्या सहकार्याने तुमची अनेक कामं सोपी होतील, तसेच पूर्णही होतील.
तुमच्या भावा बहिणींबरोबर तुमचा चांगला ताळमेळ राहील. ज्या कामासाठी तुम्ही अनेक दिवसांपासून थांबलेलात तुमचं ते काम लवकरच पूर्ण होताना दिसेल. तुम्हाला अपेक्षित असा लाभ होणार आहे. तुमच्या जीवनात खूप मोठे बदल होणार आहेत. या दिवसात लक्ष्मी माताची कृपा तुमच्यावर राहणार आहे. तुमचे सर्व स्वप्न पूर्ण होणार आहेत. बाहेरच्या देशात जाण्याची संधी प्राप्त होणार आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.